नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनींनो, आत्ताच आपल्याला शासनाचं अतिशय महत्त्वाचं पत्र या ठिकाणी मिळालेलं आहे आणि या पत्रान्वये आपण जर पाहिलं तर आपण सर्वजण ज्या दुसऱ्या टप्प्याची वाट पाहत आहोत त्या दुसऱ्या टप्प्यासंदर्भातलं हे अतिशय महत्त्वाचं पत्र, ज्यामध्ये ज्यांची वयवाढ झालेली आहे, उदाहरण द्यायचं म्हटलं तर 38 वर्ष ज्या ओपन कास्टची पूर्ण झालेली आहे त्यांना 2 वर्ष वाढून म्हणजे 40 वर्ष त्या ठिकाणी वाढून दिलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, जे कास्टमध्ये आहे ज्यांचं वयोमर्यादा 43 वर्ष आहे तर त्यांना देखील 2 वर्षाची वयोमर्यादा वाढून देण्यासंदर्भातलं हे अतिशय महत्त्वाचं पत्र आहे, जे की आपण पाहिलं कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन शरद श्री माकणे यांनी काढलेलं आहे. आपण जर पाहिलं तर हे पत्र आयुक्त शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांना देण्यात आलेलं आहे आणि हे जे पत्र आहे हे पत्र काढण्यासाठी युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या सर्व पदाधिकारी, सर्व स्वयंसेवक, सर्व माझे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी यांनी खूप मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न केले. आदरणीय तुषार देशमुख सर, त्याच पद्धतीने इतर सर्व त्यांचे सर्व कोर टीम या सर्वांच्या प्रयत्नाने खरं तर हे पत्र निघालेलं आहे. यामध्ये एक मुद्दा प्रकर्षाने सांगावा असा वाटतो की दुसरी जी फेज आहे, सेकंड फेज, ही 100% होणार आहे आणि त्याचा विषय जर पाहिला तर त्या विषयावरूनच कळेल की त्या सेकंड फेजला जागा कोणत्या कोणत्या येणार आहेत. विषय पहा, 2022च्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्याच्या अपात्र, गैरहजर, माजी सैनिक आणि 10% कपात ही बाकी राहिलेली सर्व जागा दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार असून पहा, म्हणजे 100% शासनाने सुद्धा निर्देश दिलेत की या सर्व जागा येणार आहेत. दिनांक 23/10/2023 पर्यंत, म्हणजे आपण पहिला टप्पा पाहिला तर या तारखेपर्यंतची वयोमर्यादा खरं तर गृहीत धरण्यात येणार होती, परंतु पर्यंत पहिल्या टप्प्यातील वयास पात्र कोरोना काळातील 2 वर्षांची शिथिलतासोबत असलेले अभियोग्यता धारकांना दुसऱ्या टप्प्यामध्ये समाविष्ट करून घेण्याबाबत, म्हणजेच त्यांना येणाऱ्या ज्या नवीन जागा आहेत त्या जागांमध्ये सुद्धा तुमची जरी वयोमर्यादा वाढलेली असेल तरीही तुम्हाला त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. खूप महत्त्वाचं आपण जर पाहिलं तर युवा विद्यार्थी असोसिएशनचे कोर कमिटी मेंबर श्रीमती मधुबाला महेंद्रकुमार यादव यांनी आज त्या ठिकाणी शासनाचा पाठपुरावा केला, त्यांना पत्र दिलेलं होतं आणि दुसरी बरीचशी पत्र जी की या असोसिएशनच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रातील सेकंड फेजची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व बंधू भगिनी अभियोग्यताधारकांना 100% होतोय. या संदर्भातला दुसरा एक मुद्दा दिला आहे त्यांनी, प्रस्तुत प्रकरणी उपयुक्त निविदा निवेदनान्वये केलेल्या मागणीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेऊन आपले स्वयंस्पष्ट अभिप्राय शासनास तात्काळ सादर करण्याची आपणास विनंती आलेली आहे. जसं की मी तुम्हाला थंबनेलवरती सांगितलेलं आहे की वेगवान हालचाली सुरू झालेल्या आहेत सेकंड फेजसाठी आणि त्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लवकरच जानेवारीमध्ये नवीन वर्षामध्ये सगळ्यांना नवीन त्या ठिकाणी आयुष्याची नोकरी मिळावी अशी सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. Thank you so much.